नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खमणढोकळा. ढोकळा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, पण बरेचदा आपण ढोकळा करताना तो फसतो. काही जणांचा ढोकळा हा खूप दडदडीत होतो, स्पॉन्जी होत नाही, मऊसूत होत नाही. तर इथे मी जे ढोकळ्याचं तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलंय ते तुम्ही जर फॉलो केलं तर तुमचा ढोकळा सुद्धा असा छान मऊसूत आणि अगदी स्पॉन्जी होईल. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आज आपण बघणार आहोत एक अशी रेसिपी जी सगळ्यांना आवडते पण बनवायला खूप कठीण जाते. इथे आपण बेसन घेतलंय. बेसन बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल की आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण इथे बनवणार आहोत खमणढोकळा. खमणढोकळा सगळ्यांनाच आवडतो, पण तो बरेचदा आपला नीट होत नाही, तो स्पॉन्जी होत नाही किंवा खूप दडदडीत होतो आणि हलका होत नाही. तर तो कसा करायचा ह्यासाठी मी इथे योग्य प्रमाण सांगितलेलं आहे आणि खूप काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचाही खमणढोकळा हा अतिशय सुंदर स्पॉन्जी आणि हलका होईल. तर त्यासाठी आता आपण इथे घेतलं आहे पाव किलो बेसन. आपण याचं वजन करून बघूया. आपण इथे परफेक्ट पाव किलो हे बेसन घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः 2.5 कप. इथे माझ्याकडे असे मेजरिंग कप्स आहेत, तर इथे मी ह्या कपाने मेजर घेतलं आहे, म्हणजे साधारणतः 2.5 कप. तर आता आपण इथे एक भांडं घेतलं आहे, इथे एक चाळणी घेतले. आपण हे बेसनचं जे पीठ आहे हे चाळून घेणार आहोत, कारण जर आपण हे बेसनचं पीठ चाळून घेतलं नाही तर आपला ढोकळा हा हलका होणार नाही आणि असा स्पॉन्जीसुद्धा होणार नाही. तर त्यासाठी चाळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण इथे एक चाळणी घेतले, यामध्ये आपण आता हे पीठ थोडं थोडं घालून हे चाळून घेणार आहोत. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये एक हवा तयार होते आणि या हवेमुळे पीठ हे चांगलं मोकळं मोकळं होतं आणि आपला ढोकळासुद्धा हा हलका होतो आणि चांगला स्पॉन्जी होतो. त्यासाठी आपल्याला हे चाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण इथे जे चाळतोय तोपर्यंत मी एकीकडे स्टीमर हा गरम करत ठेवला आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही एका भांड्यात खाली पाणी घेऊन त्यामध्ये जाळी ठेवून तुम्ही एक 5 मिनटं हे पाणी उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ तयार होईल. आणि हे पूर्ण केल्याशिवाय आपल्याला ढोकळा हा स्टीम करायला ठेवायचा नाही. जर तुम्ही डायरेक्ट स्टीम करत ठेवलात तर तुमचा ढोकळा हा फुलणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस आपण जी करत असतो त्या दरम्यान पाणी गरम करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर माझा स्टीमर आता स्टीम झालेला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे व्यवस्थित असं चाळून घेऊया. तर आता आपलं पीठ हे व्यवस्थित चाळून झालेलं आहे, हे बघा.
असं वेगळं हलकं टेक्स्चर आलेलं आहे. आपल्याला हे चाळून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. जर चाळून घेतलं नाही तर आपला ढोकळा हा हलका फुलका होणार नाही आणि स्पॉन्जी देखील होणार नाही. तर आता आपण हे चाळून घेतलेलं आहे. ते मी एक भांडं घेतलं आहे, यामध्ये आता आपण 1 ग्लास हे पाणी घालणार आहोत. यामध्ये आपण घालणार आहोत 2 टीस्पून साखर, 1 टेबलस्पून सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबू फूल आणि चवीनुसार मीठ. इथे आपण जेव्हा मीठ घालणार आहोत तेव्हा मीठ हे खूप काळजीपूर्वक घाला, कारण इथे जे आपण निंबू फूल म्हणजे सायट्रिक ॲसिड वापरले ते हलकं आंबट असतं आणि हलकंसं खारट असतं, त्यामुळे मीठ घालताना अगदी जपून घाला. तर आता इथे मी साधारणतः 2 टीस्पून हे मीठ घेतलं आहे, म्हणजे चवीनुसारच घ्यायचं आहे आपल्याला. घालताना फक्त मीठ हे व्यवस्थित घाला. आता आपल्याला हे चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इथे हे जे चाळलेलं बेसन होतं ते घेतलं आहे. यामध्ये आता आपण हे जे पाणी तयार केलं हे घालणार आहोत. आता आपल्याला हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे विस्कर वापरते, तुम्ही विस्कर नसेल तर चमचा वापरला तरीही चालेल. हे आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपलं आता व्यवस्थित इथे मिक्स करून झालेलं आहे. पण हे 2 मिनटं फक्त बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा करायचा आहे ते भांडं घ्यायचं आहे. यामध्ये साधारणतः 1 ते 2 टेबलस्पून हे तेल घालायचं आहे. तेल आपण याच्यासाठी घातलं आहे की आपला ढोकळा हा खाली चिकटणार नाही. आता हे व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. 1 ते 2 टेबलस्पूनच तेल घालायचं आहे, जास्त नका घालू. आता आपलं हे तेल लावून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ढोकळा बनवायला घ्यायचा आहे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं यामध्ये 1 टीस्पून हळद घालायचे, 2 टेबलस्पून हे तेल घालायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे पीठ थोडं अजून घट्ट आहे, आपल्याला थोडं यात पाणी घालायचं आहे. तर साधारणतः मी इथे अर्धा ग्लास हे पाणी घालणार आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. आणि एकदम हळूहळू घाला, एकदम ओतू नका, नाहीतर पीठ हे तुमचं पातळ होऊ शकतं. साधारणतः एवढं पातळ झालं आहे, आपल्याला अजून हलकं अजून पातळ करायचं आहे. तर आता आपण इथे अजून साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून हे पाणी घालणार आहोत. जर तुमचं पीठ हे असं घट्ट राहिलं तर तुमचा ढोकळा हा दडदडीत होईल, त्यामुळे आपल्याला थोडं पातळ पीठ करायचं आहे, अगदी पातळ नाही. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढं पातळ करायचं आहे. हे आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. इथे साधारणतः मला 1.5 ग्लास आणि त्याच्यावरती साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून हे पाणी लागलंय. हे बघा, असं जर हे केल्यानंतर थोडं यातनं असं सलग पडतंय, तर आपल्याला एवढंच पातळ करायचं आहे.
आपल्याला ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाहीये. तर आता आपलं इथे पीठ हे तयार झालेलं आहे. आपल्या एकीकडे स्टीमरही तापत ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अगदी ढोकळा करायच्या वेळीच आपल्याला ह्याच्यामध्ये इथे मी एक इनोचं पाकिट घेतलं आहे. इथे मी कुठली ॲड करत नाही आहे. मी एक पाकिट इनोचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर खाण्याचा सोडा असेल तर तो तुम्ही 1 टेबलस्पून वापरला तरी चालेल. तर इथे मी एक अख्खं इनोचं सॅशे वापरलं आहे. ह्यावरती साधारणतः एक ते 2 थेंब हे पाणी टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ हे हलकं झालं आहे. असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे म्हणजे आपला ढोकळा हा चांगला स्पॉन्जी होईल. हे बघा, ह्याचा रंगही बदलला आहे आणि हलकं असं फुलून आलं आहे. असं झालं पाहिजे. हे बघा, आपलं मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे लगेचच काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये हे लगेच आपल्याला काढायचं आहे. ह्याच्यात जराही वेळ घालवायचा नाही आहे. तर आता आपलं इथे पीठ हे काढून झालेलं आहे. तर आता आपल्याला हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जी हवा असते ती निघून जाते. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. साधारणतः इथे वरती अर्धा ते पाऊण इंच ही गॅप राहिली पाहिजे, म्हणजे आपला ढोकळा हा बरोबर होईल. तर इथे मी साधारणतः 1.5 इंचाचं भांडं घेतलेलं आहे, 1.5 इंच हाईटचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हा ढोकळा बनवलेला आहे. आता आपण ढोकळा हा बनवायला ठेवूया. आता आपला स्टीमर हा चांगला तापलेला आहे. व्यवस्थित तापणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर आपला ढोकळा हा चांगला होणार नाही. आता यामध्ये मी हे ढोकळ्याचं भांडं ठेवणार आहे आणि यावरती झाकण ठेवणार आहे. तर आता आपण हा 15 मिनिटं ढोकळा हा वाफवून घेऊया. तर आता आपली ते 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. आपला ढोकळा इथे मस्त झालेला आहे. आता आपण इथे चेक करणार आहोत की आपला ढोकळा झाला आहे का नाही. तर इथे मी अशी मोठी टूथपिक घेतले. जर तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही सुरीचा वापर किंवा चमच्याचा वापर केला तरी चालेल. आता आपण इथे सेंटरला घालून बघणार आहोत. इथे आजूबाजूला कुठे घालायचं नाही, कारण काय होतं बरेचदा इथून शिजतं पण मध्ये आपलं शिजत नाही. तर त्यासाठी आपण इथे ही टूथपिक ही मध्ये घालणार आहोत. हे बघा, अशी आपली टूथपिक ही व्यवस्थित क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला ढोकळा हा झालेला आहे. पण इथे तुमचं चिकट राहिलं तर तुमचा ढोकळा अजून झालेला नाही, मग तुम्ही अजून 5 ते 10 मिनिटं तो शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपल्या इथे ढोकळा हा परफेक्ट झालेला आहे. आपल्या ज्या या कडा आहेत ह्यासुद्धा हलक्या सुटलेल्या आहेत. तर आता आपण हा गॅस बंद करूया आणि आपण हा ढोकळ्याचं भांडं हे काढून घेऊया. आपला इथे ढोकळा हा मस्त झालेला आहे, फुललेलाही आहे. आपल्या या बाजूच्या ज्या कडा आहेत यासुद्धा सगळ्या अशा सुटलेल्या आहेत. आता आपल्याला हा ढोकळा पूर्णपणे थंड करायचा आहे. गरम असताना अजिबात कापायचा नाही आहे. जर गरम असताना तुम्ही कापायला गेलात तर ढोकळा हा तुटू शकतो आणि सुरीला हा चिकटू शकतो, कारण तो गरम असतो. तर आता आपण हा पूर्णपणे ढोकळा हा थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण ह्यासाठी जी फोडणी लागणार आहे ती बनवून घेऊया.
तर आता आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे कढई तापवत ठेवली होती. तर आपली इथे कढई आता चांगली तापलेली आहे. यामध्ये घालणार आहोत आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल. तर आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 2 मिरच्यांचे बारीक तुकडे. हे ऑप्शनल आहे, पण जनरली याच्यामध्ये मिरच्या घालतात, त्याने खूप छान स्वाद येतो. 1 टीस्पून हिंग. आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 3 टेबलस्पून साखर आणि लगेचच आपल्याला घालायचं आहे 1 ग्लास हे पाणी. आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. काय होतं, जर गॅस चालू असताना आपण यात पाणी टाकलं तर पाणी हे अंगावर उडू शकतं. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे आणि फुल गॅसच ठेवायचा आहे. आपल्याला एक हलकीशी उकळी काढायची आहे याला, म्हणजे आपली साखर वितळली पाहिजे. आपल्याला असं छान ढवळायचं आहे. आपली एक छोटीशी उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपल्या इथे साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे. तर आता आपली इथे फोडणीही तयार झालेली आहे. आता आपला ढोकळा सुद्धा इथे चांगला थंड झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आता आपण सुरीच्या मदतीने हा ढोकळ्याच्या कडा या पूर्ण कापून घेणार आहोत. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे सुरी ह्याला चिकटत नाही. तर आता आपण हलक्या हाताने ह्याच्या अशा कडा काढून घेणार आहोत. आता आपल्या या कडा मोकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण हा ढोकळा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण हे ढोकळ्याचं भांडं उलटं करायचं आहे आणि हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे. काय असतं, वरून जरी ढोकळा गार झाला असला तरी आतमध्ये तो ढोकळा गरमच असतो, त्यामुळे हलक्या हाताने आपण हे टॅप करायचं आहे. आता आपण अलगदपणे हे ढोकळ्याचं भांडं काढून घेणार आहोत. अलगद काढायचं आहे. हे बघा, हे बघा, मस्त आपला असा ढोकळा असा छान तयार झालाय. बघताय तुम्ही, अजूनही हा थोडासा गरम आहे. हे बघा, मस्त अशी जाळी आले आणि एकदम छान असा झालाय. तर आता आपण हा थोडासा थंड करूया आणि मगच कापूया, कारण अजून हा खालून थोडासा गरम आहे. आपला ढोकळा हा परफेक्ट झालेला आहे, कुठेही चिकट झालेला नाहीये. बघताय तुम्ही, मस्त अशी याला जाळी देखील छान अशी पडलेली आहे. तर आता आपण हा थोडासा थंड करूया आणि मग कटिंग करूया. आता आपला ढोकळा हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण ह्याचे तुकडे करून घेऊया. सुरीला तेल लावून घ्या, म्हणजे तुमचा ढोकळा हा चिकटणार नाही. आता आपण याचे छान असे पीस करून घेणार आहोत.
आता आपला ढोकळा इथे झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरती जी फोडणी केली होती ती आपली फोडणी आता थंड झाली. आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया. तर आता आपण चमच्यानी ह्याच्यावरती ही फोडणी घालून घेणार आहोत. सगळीकडे फोडणी ही व्यवस्थित लागली पाहिजे. यामध्ये जे साखरेचं पाणी आपण बनवतो त्यामुळे आपला ढोकळा हा चांगला हलका होतो. आता आपण ह्याच्यामध्ये हे पूर्ण घालून झालेलं आहे. आता आपण 15 मिनटं हा ढोकळा असाच ठेवायचा आहे, अजिबात याला हलवायचं नाही आहे. आपला ढोकळा अजूनही आतून थोडा गरम आहे. आपण जे ह्याच्यामध्ये जे साखरेचं पाणी म्हणजे जी फोडणी घातली ते पाणी हे ढोकळा शोषून घेईल आणि आपला ढोकळा हा छान असा मऊ होईल. तर त्यासाठी आपण हा ढोकळा आता 15 मिनटं हा असाच ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पाणी हे छान ढोकळा शोषून घेईल आणि आपला ढोकळा हा छान मऊ होईल. तर आता आपण हा ढोकळा 15 मिनटं हा असाच झाकून ठेवूया. आपला ढोकळा इथे मस्त असा झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असं स्पॉन्जी झालाय, छान झालाय ढोकळा आपला. हे बघा, एकदम मऊ झालाय, अजिबात दडदडीत नाही झालेला आहे. आता आपण यावर घालणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मी ज्या तुम्हाला ट्रिक सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तुमचं पीठ जे आहे ते प्रॉपर व्यवस्थित पातळ झालं पाहिजे. ते जर घट्ट राहिलं तर तुमचा ढोकळा हा दडदडीत होईल, व्यवस्थित फुलणार नाही आणि जाळी देखील पडणार नाही. तुम्हाला हा ढोकळा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा, आपल्या ढोकळ्याला इथे जाळीसुद्धा छान अशी पडलेली आहे. हे बघा, मस्त असा मऊ झाला आपला ढोकळा, बघताय तुम्ही, छान असा मऊ आणि एकदम स्पॉन्जी झालाय, अजिबात दडदडीत झालेला नाहीये. फक्त ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेत त्या तुम्ही टिप्स ह्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा ढोकळा हा छान असा मऊसूत होईल आणि व्यवस्थित फुलेल. तर आता आपला इथे खमण ढोकळा हा तयार आहे.
आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.